चला चला चला, दुकानाला बाजार आणला, चला लवकर उचलाय पोरे.
ए उचला उचला चला.
अजून दुकानात बाजार भरला.
आता दिवाळीत नको आहे कपडे.
हा, दिवाळीत कपडे, दिवाळीत.
नवीन साड्यावर.
हा बघा, योगिताला साड्या आणली जा मस्तपैकी. अजून झंकी पंकी होय. ही नवीन ट्रेनच्या साड्या बिड्या लय काय काय आणले होय.
हो का, हो का, साडी हो का.
कशी आहे साडी?
एक नंबर.
हा.
उघडून दाखव परत.
उघडून दाखवू परत. इकडं आयपशी एवढा मोठा माल आहे अजून.
नवीन माल.
हा, हे खुशानं भरलाय अजून.
चला चला.
जम्परचं बेसन. हे बघा, झंकी पंकी साड्या अजून. चला उचलून दाखवू अजून आज गेल्यावर. चला, हे बघा लेकरांचं बाजार बी आहे, दुकानातले कपडे हायती हायती. हा, घालून नसते बघायचं. हा, कपडे दाखवा अजून एक, दाखवा कपडे दाखवा तुमचे. हा हा, दाखवा. ही शिवणीचा ड्रेस दिवाळीला. अजून पॅन्ट नसते घालून बघा. थांब जरा इकडे खुशा. आणि ही हा, बघू अंगाला लावून दाखवू दिसते. हा, छान दिसते, छान दिसते. हे तुझे दोन झाली. हा, तुझे दोन झाली वनडे पण. खुशा, तुझी दाखव आता अंगाला लावून. चल, ती वनडे काढू नको. इकडे तू इकडे पटांगणात. हा, ही धर, हे अंगाला लावून दाखव तुझा. हा, चांगलं दिसतंय का? हा, दिवाळीत एकदम, अगं दिवाळीत एकदम झंकी पंकी दिसते का ना बघ तू. नात खुळा, दोघीच्या दोघी हिरोनी दिसा, हिरोनी हिरोनी. हा, आणि दुसरा दाखव की दुसरा ती अंगाला लावून. दोघीच्या दोघी हिरोनी दिसता ना बघा तुम्ही. हा.
पप्पा, मी दिवाळीत हे घालणार आहे.
कुठला पण घाल, दोन्ही पण चांगलं जायचं.
मी घालणार.
एका दिवशी ती घालायचं, एका दिवशी ती घालायचं असं. हा, बरं ती घाल खुशा. ही ही खुशा घालतोय आणि ही तू घाल कुठल्या दिवाळी पाडव्या दिवशी काहीतरी. हा.
पुन्हा मी हे घालणार, पुन्हा ही
हा. हा, दोघी सेम सेम घालायचं परत. आणि दिवाळीच्या पाडव्याला हे घाला कुठला तर, दोघीला सेम सेम चांगलं दिसतंय. हा, बरं का? हा, आणि आता तिकडचा दुकानातला माल माल दाखवते काय काय आणलाय काय काय नाही हो.
मस्तपैकी जाऊन खरेदी करून आलो दिवाळीसाठी खास, ती पण तुमच्यासाठी, म्हणजे आपल्या मोहोळकरांसाठी. तर चला, आता इथं कुलूप लावलंय आत्या.
ए, गाणी गाणी गाणी.
काय गं म्हणा?
आतमध्ये गेली.
आता आम्ही आलो दुकानात. दुकानात काय काय नवीन नवीन आणलंय ते दाखवते. दोन चार व्हरायटी आणले त्या. बघा, आपली व्हायरल साडी आपल्यापाशी नव्हती, ती एक आणली. हे बघा, बघा वेगवेगळ्या कलरमध्ये. अजून ही एक पॅटर्न आणलाय, सॉफ्ट सिल्क म्हणते ती, वेगळंच पॅटर्न आहे. अजून अजून ह्यातनं पण आणले. तर अशा दोन चार प्रकारच्या आणल्या त्या साड्या. हो का, ही एक आणले. आणि अजून आपल्या दुकानात तर आहेतच. हो का, ही पॅटर्न हाय. कुणाला कुठलं पॅटर्न आवडतंय, कुणाला कुठलं. आपल्या मोहोळकरांसाठी व्हिडिओ आहे. तर तुम्हाला पाहिजे असतील साड्या तर नक्की आपल्या घरी येऊन भेट द्या आणि घेऊन जावा, खरेदी छान अशा करा.
हे अशा.
हं.
नवीनच पॅटर्न.
ही व्हायरल पॅटर्नच आहे. इथं पण आहे, ही पण. तर अशा पद्धतीच्या साड्या आहेत त्या आपल्यापाशी.
कसल्या छान छान साड्या आहेत आहे का?
मोहोळमधल्या माझ्या मैत्रिणी कोण कोण व्हिडिओ बघणार असलेल्या त्यांनी येऊन खरेदी करा दिवाळीसाठी खास. होय, खास दिवाळीच्या तुम्हाला शुभेच्छा पण देऊ आम्ही आणि काय कमी जास्त पण होऊन जाईल.
हां हां.
तसं काय एवढं फिक्सच रेट आहे तर असं नाही आपल्यापाशी. त्यामुळं बिगर टेन्शन घेता आपल्या शिवखुशी लेडीज शॉपीला अवश्य भेट द्या. हो का, तुम्ही फक्त यायचं आणि प्रोडक्ट चॉईस करायचं, आपल्या साड्या कुठल्या पाहिजे ते चॉईस करायचं, जमवून द्यायचं काम माझं. होय, भरपूर भरपूर काय काय बघा वेगवेगळ्या पद्धतीच्या आहेत त्या. तुम्ही या तर आधी आणि बघा. हां, आहेत ना, छान दिसायला. तर चला, अशा पद्धतीनं वेगवेगळं काय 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 घेऊन आलो आम्ही. अजून अंडरगार्मेंट्स पण आणले ते, त्या पण पाहिजे असलं तर तुम्ही येत जावा. आणि घरच्या घरी कसं महिलांना महिलांचं बोलल्यावर सगळं सॉर्ट आउट होत असते. तर या आणि नक्की खरेदी करा.
दिवाळीत दिवाळी निघलंच पाहिजे हा.
दिवाळीला बी आपलं घरचा रोज लागतोय आपला खायला.
बाजारण कुठं काय न कुठं काय न तेलन बाटल्यान उठणन. मोती साबण पाहिजे, दाखव मला कुठं आहे ते.
मोती साबण हे काय?
हा, हे मोती साबण आहे बघा. नीट धर, मोती साबण नाही, उलट दिसायलंय, नोती दिसायलंय सवास. <laughs> अजून एक आहे बघ गुलाबी. दोन प्रकार दोन साबण आणले ते होय.
हां.
आता काय नाही, उठणं एक दाखव कुठं आहे ते. कुठे गेलं उठणं?
उठणं उठणं उठणं.
उठणं आणि मोती साबण ही दोन्ही लय महत्वाची आहे ती.
आता लय हुडकावं लागतंय त्याला.
हुडकावं लागतंय.
मग काय तर. हो, इथं उठ नाही.
हा हा बघा, इथं उठणं आहे बघा. ते आम्ही उठणं घेऊन आलो का नाही का?
हां.
हे उठण्याशिवाय दिवाळी नाही.
दिवाळी.
मोती साबण आणि उठणं. एवढा बाजार भरलाय गच्च भरून. आता मस्त गळगळीत दिवाळी करायची होय.
मग काय तर.